नवी मुंबईत इमारतीला मोठी आग, 4 ते 5 तासांचं रेस्क्यू ऑपरेशन. ऐन दिवाळीत चिमुकलीसह चौघांच्या मृत्यूनं नवी मुंबई हादरली. ऐन दिवाळीच्या सणात नवी मुंबईतल्या वाशी परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. सोमवारी रात्री उशिरा Vashi Sector 14 मधील MG कॉम्प्लेक्समधल्या रहेजा रेसिडेन्सीमध्ये आग लागली. अगदी काही वेळातच ही आग पसरली आणि 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला. यात एका 6 वर्षाच्या चिमुकलीचा आणि तिच्या आईचाही समावेश आहे. त्यामुळे परिसरात सध्या शोककळा पसरली आहे. घडलं असं की MG कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या रहेजा बिल्डिंग्सच्या बी विंगमध्ये 19व्या मजल्यावर रात्री 1:30च्या सुमारास आग लागली. या इमारतीतले रहिवासी झोपेत असतानाच त्यांना फोनवरून आग लागल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर झोपेतून उठूनच ते जीव वाचवण्यासाठी धावपळ करत सुटले. याच इमारतीत राहणारे प्रत्यक्षदर्शी नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
माले के फ्लोर 10 फ्लोर पे आग लगा था हमने, तो हमको नीचे से फोन आया था कि भाई आप लोग निकलो फटाफट। तो हमको बाहर निकलने को आया तभी बहुत हुआ था कि नहीं निकलने को हुआ, दरवाजा हमारा बंद हो गया था। तो भी हम लोग कैसे भी करके फिर सेकंड ट्राई किया तो हमारा दरवाजा खुला, नीचे से फोन आया, ऊपर पुलिस वाला आया, हमको दरवाजा तोड़ के हमको बाहर निकाला। बस ये काम है।
कितने बजे आग लगा था?
आग कितने बजे लगे मालूम नहीं, हमको 12:30 के एक के लगभग मालूम पड़ा।
तभी आप सो रहे थे?
हाँ, बस जस्ट सोने को ही जा रहे थे, नहीं जाग रहे थे।
आपके साथ पे घर पे कौन कौन?
मैं और मेरी मिसेस थी, हाँ, बाहर आ गए।
दोनों जन बाहर आए।
पुलिस वालों ने हमारा बहुत अच्छा सपोर्ट किया, दरवाजा तोड़ के हमको बाहर ले आए।
आप लोग टाइम पे घर पे थे? आप उस टाइम पे कहाँ पे थे?
घर में थे, सो रहे थे, फिर अचानक आग धुआं धुआं आया।
घर पे आपके साथ कौन कौन था तभी? घर में आपके मेंबर कितने थे?
मैं, मेरा बच्चा, वाइफ और मेरी वाइफ, चार जन थे।
टोटल 12वें माले पे टोटल कितने फ्लोर है?
12वें माले पे 3 फ्लोर है, तीनों में एकदम धुआं धुआं और आग लगा था। और 1204 वो ज्यादा सीरियस है एकदम तीनों हॉस्पिटल। नहीं, 1205 वाले, 1205 वाले।
1205। क्या आपका सरनेम?
पुढच्या काही मिनिटांमध्येच याबद्दल अग्निशमन दलाला माहिती देण्यात आली. नवी मुंबई अग्निशमन दल, पनवेल पालिका आणि MIDCच्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मध्यरात्री आग विझवण्यासाठी आणि त्याचबरोबर इमारतीतल्या रहिवाशांना रेस्क्यू करण्यासाठी ऑपरेशन सुरू झालं. जवळपास 4 ते 5 तास म्हणजे अगदी पहाटेपर्यंत हे ऑपरेशन सुरू होतं. अथक प्रयत्नांनंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. इमारतीतल्या बहुतांश रहिवाशांना रेस्क्यू करून बाहेर काढण्यात आलं. मात्र यामध्ये अनेक जण जखमी सुद्धा झालेले होते. हे ऑपरेशन नेमकं कसं झालं याबद्दल अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे.
वाशी अग्निशमन केंद्रामध्ये 12 वाजून 40 मिनिटाला कॉल आला होता की Raheja Residency Sector 14 इथे 10व्या मजल्यावर आग लागलेली आहे म्हणून. तर अग्निशमन केंद्र वाशी इथनं त्वरित गाड्या रवाना झाल्या. त्यानंतर आपलं नेरूळ अग्निशमन केंद्र, कोपरखैरणे अग्निशमन केंद्र, त्यानंतर ऐरोली अग्निशमन केंद्र, तसेच पनवेल महानगरपालिकेचे अग्निशमन केंद्र, रबाळे आणि MIDC यांच्या गाड्या बोलवण्यात आल्या. आणि साधारणतः आत्ताच्या परिस्थितीमध्ये आग ही पूर्णतः कंट्रोलमध्ये आहे. 10व्या मजल्यावर आग लागलेली होती फ्लॅटमध्ये.
साधारण किती तास लागले आग आटोक्यात आलेल्या? त्याच्यामध्ये कोण इंजर्ड किंवा असं काही माहिती आली आहे?
एक साधारणतः 4 ते 5 तास आग कंट्रोल करण्याकरता लागलेले आहेत आणि एक 3 ते 4 लोक इंजर्ड आहेत, त्यांना आम्ही हॉस्पिटलाइज केलेलं आहे.
एकीकडे इमारतीची आग शांत होत होती, मात्र दुसरीकडे या घटनेत जखमी झालेल्या काही रहिवाशांपैकी 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. त्यामुळे अनेक कुटुंबांसाठी ही दिवाळी काळी दिवाळी ठरली. नवी मुंबई महापालिकेच्या अग्निशमन दलानं दिलेल्या माहितीनुसार मृतांमध्ये वेदिका सुंदर बालकृष्णन वय 6 वर्ष, कमला हिरालाल जैन वय 84 वर्ष, सुंदर बालकृष्णन वय 44 वर्ष, पूजा राजन वय 39 वर्ष या लोकांचा समावेश आहे. आगीचं नेमकं कारण काय हे अद्याप समोर आलेलं नाहीये, पण सध्या पोलीस आणि अग्निशमन दलाकडून घटनास्थळाचा पंचनामा करण्याचं काम सकाळपर्यंत सुरू होतं. त्यामुळे आता या प्रकरणात आगीचं नेमकं काय कारण समोर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनिश बाबरसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.